आज आपण अशा एका हेल्थ केअर रिव्होल्युशनरी प्रोडक्ट बद्दल डिस्कस करणार आहे, ज्याच्यामुळे बेसिकली आपण जर एक विचार केला तर आज आपण स्टेम सेल थेरपी बद्दल डिस्कस करणार आहे. आता तुम्ही विचार करत असाल की स्टेम सेल्स एक्झॅक्टली काय आहे. सो बघा, थोडीशी मी तुमची क्युरियोसिटी कमी करण्याचा प्रयत्न करतो. स्टेम सेल्स ही एक अशी गोष्ट आहे की जी आपल्या बॉडीमध्ये आहेत ना नवीन सेल्स जनरेट करू शकतात आणि आपल्या बॉडीमध्ये ज्या ऑलरेडी सेल्स आहेत ह्याला नवीन प्रकारामध्ये आहेत ना, नवीन कन्व्हर्जन मध्ये आहेत ना तयार करू शकतात. सो आपण एक्झॅक्टली समजून घेऊया की स्टेम सेल्स आपल्या बॉडीमध्ये कुठल्या कुठल्या प्रकारचे आजार पूर्णपणे बरं करू शकतात. सो नॉर्मली आपण ह्याच्याबद्दल आजचा हा जो एक मी तुमच्यासोबत पुढचे एक 20 ते 25 मिनिटं असणार आहे. सो माझी पर्सनल गॅरंटी असेल मित्रांनो, तुमचे ज्या आजार आपल्याला माहिती नाहीयेत कसे होतात आणि आपल्या बॉडीमध्ये कसे हाहाकार माजवतात, सो याच्याबद्दल आपण नॉर्मली डिस्कस करणार आहे आणि ह्या आजारांवरती आपण कसे कॉन्क्रीट सोल्युशन आपल्याकडे अवेलेबल आहे याच्याबद्दल आपण नॉर्मल डिस्कस करणार आहे. सो आपण एक सेकंदाचा वेळ न घेता आपण डायरेक्टली सुरुवात करूया. सो सर्वात महत्वाची गोष्ट आहे की आपण आपली जी लाईफ आहे, आपण जी लाईफ जगतोय ही हेल्दी लाईफ जगतोय का? बघा, सर्वात महत्वाचा प्रश्न आहे करोनाच्या काळामध्ये ना प्रत्येक व्यक्तीला आपली लाईफ कशी असायला पाहिजे हेल्दी, हे प्रत्येकाला इथनं समजलं. कारण करोनाच्या काळामध्ये ना भरपूर सारे असे लोकांचे प्रॉब्लेम्स क्रिएट झाले की लोकांना भरपूर सारे लोकांना आपले जीव गमावे लागले. आणि या सगळ्या गोष्टींचं एक मात्र रिझन होतं म्हणजे काय, रिझन ऑफ डिसीज. बेसिकली आपण जर एक विचार केला तर आपल्या शरीरामध्ये ना न्यूट्रिशनल डिफिशियन्सी होते, त्याच्यानंतर असेल हायब्रिड फ्रुट्स अँड व्हेजिटेबल्स, त्याच्यानंतर असेल पेस्टिसाइड्स. सर्वात प्रामुख्याने महत्वाची जी कारणं आहेत त्याच्यामध्ये हीच तीन महत्वाची कारणं आहेत, ज्याच्यामध्ये काय असतं न्यूट्रिशनल डिफिशियन्सी म्हणजे आपल्या बॉडीमध्ये ना जीवनसत्व म्हणजे व्हिटॅमिन्स कमी होतात. त्याच्यानंतर हायब्रिड फ्रुट्स अँड व्हेजिटेबल्स म्हणजे काय, जी फळं त्याच्या म्हणजे त्याला आहेत ना इंजेक्शन देऊन आहेत ना पकवलं गेलं जातं. पेस्टिसाइड्स म्हणजे काय, त्याच्यावरती कीटकनाशकं मारली जातात. आणि सर्वात महत्वाची गोष्ट आहे की टोबॅको, स्मोकिंग, अल्कोहोल, स्ट्रेस आणि अल्ट्राव्हायोलेट रेडिएशन. आता बेसिकली लहानपणी आपण जर आजी आजोबांसोबत राहिलो असेल तर आपले आजी आजोबा आपल्याला सांगायचे मित्रांनो की तुम्ही आहेत ना काजू बदाम खा, तुमची जी बुद्धी आहेत ना ही शार्पनेस होईल, म्हणजे तुमची बुद्धीची जी कार्यक्षमता आहेत ना ही वाढेल. पण आपण बेसिकली जर एक विचार केला तर लोक म्हणतात की हे काजू आणि बदाम खूप महाग आहेत, पण काजू बदामपेक्षा टोबॅको, स्मोकिंग हे खूप महाग आहे. टोबॅको ही जी गोष्ट आहे ना मित्रांनो 3,500-4,000 रुपये किलोने भेटते. त्यानंतर सिगरेट ज्याला आपण स्मोकिंग म्हणतो हे देखील 5,500-6,000 रुपये किलोने भेटतं. त्याच्यानंतर आहे अल्कोहोल म्हणजे लिकर ज्याला आपण म्हणतो. भयंकर लोकांचे स्वतःचे आहेत ना वैयक्तिक प्रश्न आहेत, सो मी याला काय डायरेक्टली बोलू शकत नाही. त्याच्यानंतर मित्रांनो स्ट्रेस. तर स्ट्रेस एवढा भयंकर वाढत चाललेला आहे की वय वर्ष 25, 26, 30 मधल्या लोकांना आहेत ना सर अटॅक यायला सुरुवात होते. त्याच्यानंतर आहे अल्ट्राव्हायोलेट रेडिएशन, म्हणजे आपल्या शरीरामध्ये जेवढे आजार डिटेक्ट होतात हे सगळे याचे रिझन्स आहेत. आता सर्वात महत्वाची गोष्ट म्हणजे काय, सम व्हायरस म्हणजे आपण सोनोग्राफी करतो, आपण एक्सरे काढतो, आपण MRI करतो, आपण CT scan करतो, ह्याच्यामुळे आहेत ना आपल्या बॉडीची जे आहेत ना इंटरनल ऑर्गन्स आहेत हे भविष्यामध्ये डॅमेज होण्याचे चान्सेस आहेत. त्याच्यानंतर आहे मेडिकल रेडिएशन. सर्वात महत्वाची गोष्ट आहे मेडिकल रेडिएशन, त्याबद्दल आपण आता बघितलं.
त्याच्यानंतर असेल एअर पोल्युशन, त्याच्यानंतर असेल रँडन ॲट होम, म्हणजे आपण घरामध्ये जर चूल पेटवली असेल, बघा गावाकडच्या ठिकाणी चूल पेटवली जाते कंपल्सरी, त्याच्यानंतर बंब पेटवला जातो गरम पाणी तापवण्यासाठी. अशा भरपूर साऱ्या गोष्टी आहेत. आपल्या घरामध्ये एखादे तेलकट पदार्थ तळले जातात, त्याच्यामधून जो धुवा बाहेर येतो, याच्यामधून जो धूर बाहेर येतो, याच्यामध्ये काय होतं, आपल्या शरीरात ना आपले जे फुफ्फुस आहेत, आपले जे लंग्स आहेत, त्याच्यातनं प्रॉब्लेम क्रिएट होऊ शकतात. पण या सगळ्या गोष्टींसाठी आहेत ना मित्रांनो, आपल्याकडे आहेत ना कुठलंही कॉन्क्रीट सोल्युशन नाहीये. आणि आपण काय करतो, temporary solution for your permanent problem. म्हणजे आपला जो आजार आहे त्याच्यावरती आपल्याकडे टेम्पररी सोल्युशन असतं, ते म्हणजे आपल्याकडे डॉक्टर. आणि बेसिकली आपण जर एक विचार केला ते म्हणजे आहेत ना फ्री रॅडिकल्स. आता फ्री रॅडिकल्स एक्झॅक्टली काय आहेत, तर फ्री रॅडिकल्स म्हणजे काय मित्रांनो, अशुद्ध सूक्ष्मजीव. आपण कधीही आहेत ना सकाळी 7 वाजता देखील आहेत ना पिझ्झा खायला ready, we are ready to eat pizza in the morning 7 o'clock. आणि ह्याच्यामुळे काय होते, आपल्या इटिंग हॅबिट्समुळे आहेत ना आपल्या बॉडीमध्ये आहेत ना आजार क्रिएट व्हायला चालू होतो. आणि हे आजार कुठून सुरुवात करतात, आजार कुठून सुरुवात होण्याची आहेत ना काळ बघत नाही, वेळ बघत नाही, डायरेक्टली तुमच्या बॉडीमध्ये आहेत ना डायरेक्टली सुरू होतात. म्हणजे आपण ते विचारत नाही की आज तुमचा मूड फ्रेश आहे तर तुम्हाला आज तुमच्या बॉडीवरती अटॅक करायला पाहिजे, ते त्याच वेळी बरोबर तुमच्या बॉडीवरती अटॅक करतात. आणि फ्री रॅडिकल्स तुमच्या डायरेक्टली आहेत ना मॉलिक्युल्स खराब करतात. आणि मित्रांनो जर मॉलिक्युल्स खराब झाला तर बाय डिफॉल्ट तुमच्यातनं सेल्स खराब होतात, सेल्स खराब झाल्या तर तुमच्यातनं टिश्यूज खराब होतात, आणि जर टिश्यू खराब झाल्या तुमच्यातनं बाय डिफॉल्ट ऑर्गन खराब होतात, आणि ऑर्गन जर खराब झाले तर तुमच्या बॉडीमधल्यातनं ह्युमन बॉडीचं फंक्शनिंग खराब होतं. पण बेसिकली आपण जे गोष्ट तुमच्यासाठी सोल्युशन घेऊन आलेलो आहेत ते तुमचं पूर्णपणे ना मॉलिक्युल्सच चांगलं करतो. म्हणजे तुमचं जर मॉलिक्युल्स जर चांगला झाला तर बाय डिफॉल्ट तुमच्या सेल्स चांगले होतात. म्हणजे काय, याचा अर्थ काय की तुमच्या मॉलिक्युल्स पासून आहेत ना सेल्स तयार होतात, तुमच्या शरीरामध्ये असणाऱ्या मॉलिक्युल्स पासून तुमच्या सेल्स तयार होतात, तुमच्या शरीरामध्ये असणाऱ्या सेल्स पासून तुमच्यातनं टिश्यूज तयार होतात, आणि टिश्यूज पासून तुमचे ऑर्गन तयार होतात, आणि ऑर्गन पासून तुमच्यातनं ह्युमन बॉडी तयार होते. आता मला सांगा, बेसिकली आपण जर एक विचार केला, तुमचे मॉलिक्युल्स जर चांगले झाले तर बाय डिफॉल्ट तुमचे सेल्स चांगले होणार आहेत, सेल्स चांगले झाले तर बाय डिफॉल्ट तुमचे टिश्यू चांगले होणार आहेत, आणि टिश्यू चांगले झाले तर बाय डिफॉल्ट तुमचं ऑर्गनचं फंक्शनिंग देखील चांगलं होणार आहे. आणि एकदा ऑर्गनचं फंक्शनिंग चांगलं झालं तर बाय डिफॉल्ट आपली ह्युमन बॉडी देखील जशी आपली पूर्वीची ह्युमन बॉडी होती त्याप्रमाणे ऍज युज्युअल आपली बॉडी नाही चांगल्या प्रकारे कार्य करायला, फंक्शन करायला रेडी होणार आहे. आणि सर्वात महत्वाची गोष्ट आहे, आतापर्यंत कुठल्याही डॉक्टरकडे, कुठल्याही वैद्याकडे मॉलिक्युल्स चांगलं करण्याचं आहेत ना, मॉलिक्युल्स ठीक करण्याचं आहेत ना कुठलंही सोल्युशन नाही. आणि जेव्हा तुमचा मॉलिक्युल डिस्टर्ब होतो तेव्हा तुमच्या बॉडीमध्ये आहेत ना मित्रांनो ऑक्सिडेटिव्ह स्ट्रेस तयार होतो. आता तुम्ही म्हणाल की हे ऑक्सिडेटिव्ह स्ट्रेस एक्झॅक्टली काय आहेत? ही तुमची नॉर्मल सेल असते, नॉर्मल पेशी असते, जेव्हा त्याच्यावरती फ्री रॅडिकल्स अटॅक करतात, म्हणजे अशुद्ध सूक्ष्मजीव अटॅक करतात, तेव्हा तुमची जी सेल आहे ती पूर्णपणे ना डॅमेज होते, तुमची पेशी डॅमेज होते जेव्हा त्याच्यावरती फ्री रॅडिकल्स अटॅक करतात. आणि जेव्हा पूर्णपणे तुमची सेल्स मरून जाते तेव्हा काय होतं, तुमची सेल्स आहे ही डेड होते. आणि एकदा सेल्स जर डेड झाली तर तुमच्या सेल्स वरती आहेत ना एक ऑक्सिडेटिव्ह स्ट्रेस तयार होतो. आणि ऑक्सिडेटिव्ह स्ट्रेस तयार झाला की ह्या ऑक्सिडेटिव्ह स्ट्रेस मध्ये आहेत ना भयंकर असे आजार तुमच्या बॉडीमध्ये आहेत ना डिटेक्ट होतात. मित्रांनो, Parkinson disease, Alzheimer disease, leukemia, stroke, heart attack, diabetes, fibroid, ovarian cyst, Down syndrome, cancer, multiple sclerosis, rheumatoid arthritis असे भरपूर सारे आजार आहेत ना, ज्या आजारांची आपल्याला नावं देखील माहिती नाहीयेत, हे डॉक्टर आपल्या आहेत ना रिपोर्टमध्ये दाखवतात, आपण इम्प्रेशन मध्ये बघतो. पण सर्वात महत्वाची गोष्ट आहे, हे सगळे आजार होण्याचं रिझन मात्र एकच आहे, ते म्हणजे तुमच्या बॉडीमध्ये असणारे आहेत ना फ्री रॅडिकल्स. कुठल्याही डॉक्टरकडे आहेत ना फ्री रॅडिकल्स रिमूव्ह करण्याचं आहेत ना सोल्युशन नाही. आणि ही एकमात्र गोष्ट आहे आपल्याकडे जे की तुमच्या बॉडीमध्ये आहेत ना फ्री रॅडिकल्स रिमूव्ह करू शकतात. आता what exactly that, आपण ह्याच्याबद्दल थोडंसं डिस्कस करण्याचा प्रयत्न करूया. सो इंट्रोडक्शन ऑफ सेल्स. आपल्या बॉडीमध्ये आहेत ना 100 ट्रिलियन सेल्स असतात, म्हणजे एक वरती आहेत ना 14 टाइम्स 0. आपल्याला वाचायला देखील खूप कठीण जातं 100 ट्रिलियन्स, पण मित्रांनो येस, ही रिॲलिटी आहे. तुमच्या डोक्याच्या केसापासून पायाच्या नखापर्यंत प्रत्येक बॉडी पार्ट मध्ये आहेत ना मित्रांनो सेल्स. त्याच्यानंतर एका सेल्सची लाईफ 90 ते 120 दिवस आहे. मग काही लोकांच्या बॉडी मेटाबॉलिझम प्रमाणे हे काय होतं, 90 ते 120 दिवसामध्ये काही नवीन सेल्स जनरेट होतात किंवा काही सेल्स मरून जातात. त्याच्यानंतर सर्वात महत्वाची गोष्ट आहे, तुमच्या बॉडीमध्ये ना 200 वेगवेगळ्या प्रकारच्या सेल्स आहेत. त्याच्यामधली सर्वात महत्वाची सेल्स आहे that is our stem cells. आता स्टेम सेल्स म्हणजे काय असतं, मूळ पेशी, ज्याला आपण अम्बिलिकल कॉर्ड म्हणतो किंवा आपण त्याला मूळ पेशी म्हणजेच आपण नाळ म्हणू शकतो. आता ही नाळ म्हणजे एक्झॅक्टली काय असतं, जेव्हा त्या एका लहान बेबीचा जेव्हा बर्थ होतं, जेव्हा जन्म होतो, तेव्हा त्या बाळाला आईपासून वेगळं केलं जातं. त्याच्या मधामध्ये जी ड्युरिंग जी अम्बिलिकल कॉर्ड असते, ज्याला आपण नाळ म्हणतो, ती स्टेम सेल्स आहेत ना प्रिझर्व केली जाते. आणि या स्टेम सेल्स प्रिझर्वेशनच्या थ्रू लाईफ मधले बरेचसे असे भयंकर आजार आपल्या भविष्यामध्ये उद्भवू शकतात, हे पूर्णपणे काय होऊ शकतात मित्रांनो, सॉल्व्ह होऊ शकतात. आपण पुढे बघणार आहोत की स्टेम सेल्स एक्झॅक्टली कशी एक नवीन एक टेक्नॉलॉजी भारतामध्ये ऑल ओव्हर जगामध्ये डेव्हलप झाली आहे. पण स्टेम सेल्स म्हणजे ही स्टेम सेल्स ज्या सेल्समध्ये जाईल, म्हणजे स्टेम सेल्स सपोज जर आरबीसी मध्ये गेली तर आरबीसी ची जागा आहेत ना स्टेम सेल्स घेतात. स्टेम सेल्स सपोज जर डब्ल्यूबीसी मध्ये गेली तर डब्ल्यूबीसी ची जागा आहेत ना स्टेम सेल्स घेतात. आणि सपोज जर प्लेटलेट्स मध्ये गेली तर प्लेटलेट्सची जागा आहेत ना स्टेम सेल्स घेतात. त्याच्यानंतर आहे सर्वात महत्वाची गोष्ट मित्रांनो, नर्व्ह सेल्स. नर्व्ह सेल्स हे तुमच्या आहेत ना डायरेक्टली मेंदूला कनेक्टेड असतात, म्हणजे ब्रेनला कनेक्टेड असतात. आणि ब्रेनला ज्या गोष्टी कनेक्टेड असतात त्याच्यामुळे लोकांना आहेत ना भयंकर सारे प्रॉब्लेम होतात, म्हणजे ज्याला आपण पॅरालिसिस म्हणतो, हार्ट अटॅक म्हणतो, हे तुमच्या आता नर्व्ह सेल्सच्या रिलेटेड असतात. त्याच्यानंतर असेल न्यूरोलॉजिकल सेल्स, मसल सेल्स म्हणजे मित्रांनो मांसपेशी. आता भरपूर साऱ्या लोकांच्या आता मांसपेशीमध्ये खिचाव असतो, त्याच्यामुळे आता भरपूर सारे प्रॉब्लेम क्रिएट होतात. त्याच्यानंतर असेल कार्टिलेज सेल्स, म्हणजे लोकांना जॉईंट पेनचे प्रॉब्लेम असतात, गुडघेदुखी असते आणि हे आजार एवढे भयंकर झालेले आहेत की लोकांना यातनं गुडघ्याच्या वाट्या बदलायला सांगतात, पण त्यासाठी 7 ते 8 लाख रुपये खर्च असतो. पण मित्रांनो 7 ते 8 लाख रुपये खर्च आपण बेअर नाही करू शकत. त्याच्यानंतर असेल मित्रांनो बोन सेल्स, म्हणजे हाडांचे प्रॉब्लेम असतात, आर्थ्रोपॅडिक इंजुरी ज्याला आपण म्हणतो. त्याच्यानंतर आहेत ना स्किनचे प्रॉब्लेम. आता हल्ली भयंकर बघा 18 ते 20 वर्षाच्या मुलींना देखील आहेत ना पिंपल्स यायला चालू होतं.
म्हणजे आपली काय बदलती जीवनशैली, आपलं खानपान आणि आपलं राहणीमान याच्यामुळे काय होतं, आपली स्किन आहेत ना डॅमेज व्हायला चालू होते. आणि स्किनचे प्रॉब्लेम एवढे भयंकर असतात की आपण त्याच्यावरती किती जरी आपण त्याच्यावरती सोल्युशन फाइंड आउट केले तरी आपल्याला त्या सोल्युशन मधून आहेत ना बाहेर पडता येत नाही, म्हणजे त्या प्रॉब्लेम मधून आपल्याला बाहेर पडता येत नाही. म्हणजे स्किन रिपेअर करण्यासाठी आपल्याकडे कॉन्क्रीट सोल्युशन आहे, कारण की रक्ताची साय म्हणजे आपली त्वचा असते. सो त्वचेचे भयंकर असे प्रॉब्लेम आहेत, ते पूर्णपणे आपल्या ह्याच्यामधून सॉल्व्ह होऊ शकतात. त्याच्यानंतर आहे endothelial cell, epithelial cell, fat cells. म्हणजे लोकांचं आहेत ना फॅट एवढ्या प्रमाणामध्ये वाढत चाललेलं आहे, ज्याला आपण चरबी म्हणतो, आणि वजन वाढणं म्हणजे आजाराला निमंत्रण असतं. सो आपल्या ह्या प्रोडक्टच्या थ्रू आपली फॅट सेल्स देखील चांगल्या होऊ शकतात. त्याच्यानंतर मित्रांनो सेक्स सेल्स. आता हे महत्वाच्या सेल्स आहेत की ज्या बॉडीमध्ये तुमच्या आहेत ना एक चांगल्या प्रमाणे प्रामुख्याने काम करतात. आता what exactly stem cells? बघा, स्टेम सेल्स ही आहेत ना अनडिफरन्शिएट शेपमध्ये असते आणि ह्याची कॅपॅसिटी असते की प्रत्येकाच्या बॉडीमध्ये ही आहेत ना नवीन सेल्स जनरेट करू शकतात. आता त्याच्यामध्ये भरपूर प्रकारचे वेगवेगळे सेल्स आहेत. बघा, बोन सेल आहे, लिव्हर सेल आहे, किडनी सेल्स आहे, त्यानंतर लंग सेल आहेत, ब्रेन सेल्स आहेत, ब्लडच्या सेल्स आहेत, मसल सेल्स आहेत, पॅनक्रियाज मध्ये काही सेल्स असतात ज्या ठिकाणी डायबिटीस काही लोकांना डिटेक्ट होतं, ज्याला आपण बीटा सेल्स म्हणतो. म्हणजे ज्या ठिकाणी बीटा सेल्स मध्ये इन्सुलिन तयार होत नाही, हा तुमचा टाईप 1 डायबिटीस झाला. तुमच्या बॉडीमध्ये इन्सुलिन आहे, बीटा सेल्स मध्ये इन्सुलिन आहे, पण ते काम करत नाही, म्हणजे ना टाईप 2 डायबिटीस. आपल्याकडे ही जी गोष्ट आहे बेसिकली हे तुमच्या डायरेक्टली आहेत ना बीटा सेल्स मध्ये जाऊन काम करतात आणि तुमच्या बॉडीमध्ये नवीन सेल्स जनरेट करण्याचं काम आहेत ना आपलं जे प्रोडक्ट आहे हे एक्झॅक्टली करू शकतं. सो एक्झॅक्टली आपण समजून घेऊया की what exactly stem cells banking, what, why आणि हाऊ, हे कसं काय होऊ शकतं, का करावं लागतं आणि कशा प्रकारे केलं जातं याच्याबद्दल आपण डिस्कस करणार आहे. आता पूर्वीच्या काळी आहेत ना नाळ म्हणजे जेव्हा एखाद्या बाळाचा जन्म व्हायचा तेव्हा त्या बाळाला आहेत ना ती नाळ असेल ती कुठेतरी आहेत ना पिंपळाच्या झाडाखाली आहेत ना बुरून ठेवायचे किंवा घरामध्ये आहेत ना खुंटीला अडकून ठेवायचे. आणि ह्याच्यामुळे काय व्हायचं, ज्या बाळाला भविष्यामध्ये जर काय प्रॉब्लेम क्रिएट झाला तर ती नाळ आहेत ना अशी उघडायचे, त्याच्या कपाळावरती किंवा पोटावरती लावायचे, त्या बाळाचा आजार तो आहेत ना पूर्णपणे बरोबर होईल जायचा. पण आता जर मी कोणाला जरी प्रश्न विचारला की ह्याच्यामध्ये तुमची नाळ प्रिझर्व केलेली आहेत का, तर कोणाकडे याचा आन्सर नाही असणार आहे. कारण की ही टेक्नॉलॉजी भारतामध्ये मागच्या 8 ते 10 वर्षापूर्वीपासून चालू झालेली आहे. आणि आपल्याकडे एक अशी हेल्थ केअर रिव्होल्युशनरी प्रोडक्ट आहेत जे की तुमच्या स्टेम सेल थेरपीच्या थ्रू आहेत ना बरेचसे आजार जे आपण बघितले आपल्या स्लाइडमध्ये हे पूर्णपणे यातनं क्युअर होऊ शकतात. सो बेसिकली आपण जर एक विचार केला तर ही जी कन्सेप्ट आहे ही एका महान एका व्यक्तिमत्वाने आपल्या इंडियामध्ये घेऊन आले, ते म्हणजे डॉक्टर फ्रेड झोली. आता या व्यक्तीने काय केलं, आपल्या बॉडीमधल्या सेल्स आणि प्लांटच्या सेल्स ह्या 80% सारखे आहेत ही गोष्ट आहेत ना प्रूव्ह केली. आणि मित्रांनो हे 1-2 वर्षापूर्वी केली नाहीत तर मागच्या 32 वर्षापूर्वी म्हणजे 1991 साली ही गोष्ट आहेत ना प्रूव्हन केली.
म्हणजे आपल्याकडे असे दोन फ्रुट्स आहेत, एक आहे मालूस डोमेस्टिका फायटोसेलटेक TM आणि एक आहे सोलार वेटिस फायटोसेलटेक TM. हे जे दोन फ्रुट्स आहेत ह्याचे काय काढलेले आहेत, सेल्स काढलेले आहेत, याचे अर्क काढलेले आहेत आणि ह्याच्यापासून आहेत ना ह्यांनी एक डबल स्टेम सेल्स थेरपी तयार केली. आणि ह्या गोष्टीचं आहेत ना त्यांच्याकडे आहेत ना पेटंट आहे. आणि हे त्यांनी कुठं फॉर्मेशन केलं मित्रांनो, स्वित्झर्लंडमध्ये. सो स्वित्झर्लंडमध्ये स्वतःची यांची एक कंपनी आहे मिबल बायोकेमिस्ट्री नावाची, ज्याच्यामध्ये ग्रीन ऍपलचं त्यांनी अर्क काढला, ब्लेंड काढला, सोलार वेटिसचा अर्क काढला, ब्लेंड काढला आणि त्याच्यापासून त्यांनी डबल स्टेम सेलचं फॉर्मेशन केलं. आणि ह्या डबल स्टेम सेलच्या फॉर्मेशनच्या थ्रू त्यांनी एक मॉलिक्युलर फॉर्म्युला तयार केला, जो की आपल्या बॉडीमध्ये जे जे काही आजार आहेत, जे जे काही आपले डिफिशियन्सी आहेत, जे जे काही आपले डिसीज आहेत, हे पूर्णपणे आहेत ना क्युअर करण्याचा यांच्याकडे आहेत ना एक फॉर्म्युला आला. आता बेसिकली आपण जर एक विचार केला तर यांची एक कंपनी आहे मिबल बायोकेमिस्ट्री फ्रॉम स्वित्झर्लंड. याच्यामध्ये मोर दॅन 1 लाख एम्प्लॉई आहेत, हे त्या ठिकाणी काम करतात. झुरिच नावाचं एक शहर आहे, त्या ठिकाणी ही कंपनी प्रस्थापित झालेली आहे 1991 मध्ये. हे याचे 5 की डायरेक्टर्स आहेत, ज्याच्यामध्ये फ्रेड जुले असतील, कॉर्नेलिया स्विचर्स असतील, असे भरपूर सारे याचे की डायरेक्टर्स आहेत. मित्रांनो 5 ते 6 हजार लोक इथं रिसर्च करतायत नवीन नवीन टेक्नॉलॉजीसाठी स्टेम सेल्स मध्ये. त्याच्यानंतर चांगली गोष्ट केली ह्या कंपनीने आतापर्यंत मागच्या 32 वर्षभरामध्ये. सो ह्यांना चांगल्या प्रकारचे मोठे मोठे अवॉर्ड भेटले आहेत इंटरनॅशनल लेवलचे, ज्याच्यामध्ये हलाल असेल, FSSAI असेल, असे भरपूर सारे इंटरनॅशनल लेवलचे अवॉर्ड भेटलेले आहेत. त्याच्यानंतर फर्स्ट टाइम इन इंडिया आपल्या कंपनीसोबत कोलॅबरेट झालेले आहेत आपल्या कंपनीचे डायरेक्टर संतोष चंदारकर सर आणि डॉक्टर फ्रेड जुली फ्रॉम स्वित्झर्लंड आणि इंडिया आपले डायरेक्टर मिस्टर संतोष चंदारकर सर, हे आपण यांच्यासोबत टायअप केलं मित्रांनो 8 सप्टेंबर 2021 ला. आणि हे आपल्याकडे त्यांचं आहेत ना CEO letter आहेत, ज्याच्यामध्ये आपल्या कंपनीने त्यांचं आहेत ना पेटंट घेतलेले आहेत, त्यांचे इन्ग्रेडियंटचे पेटंट घेतलेले आहेत. सो आपल्या कंपनी व्यतिरिक्त दुसऱ्या कुठल्याही कंपनीकडे ही गोष्ट नाहीये भारतामध्ये स्पेशली. सो या गोष्टीसाठी एकदा आपण प्राऊड मुवमेंट व्यक्त करायला पाहिजे. सर्वात महत्वाची गोष्ट आहे की हे product Phytoceltech TM, 1 sachet of Phytowiz a day keeps a doctor away. आपल्याला डॉक्टर सांगतात की eat an apple per day keeps a doctor away, पण आपण मित्रांनो ऍपल 5 ते 7 दिवस फक्त खातो, 10 दिवस खातो, नंतर कुठला ऍपल आणि काय असंच नॉर्मली प्रत्येकाचं होतं. तुम्ही स्वतःला वैयक्तिक हा प्रश्न विचारून बघा. त्याच्यामध्ये आता कंपनीचे आहेत ना नंबर ऑफ 11 सर्टिफिकेट हे आपल्या प्रोडक्टला आहेत ना मित्रांनो सर्टिफाईड आहेत, ज्याच्यामध्ये मिबल बायोकेमिस्ट्री, त्याच्यानंतर असेल हलाल, त्याच्यानंतर असेल हसाफ, हे एक युरोपियन सर्टिफिकेट आहे, त्याच्यानंतर इनोव्हेशन प्राइज या प्रोडक्टला भेटलेलं आहे, त्याच्यानंतर असेल 100% नॅचरल, त्याच्यानंतर असेल ISO certification आहे, GMP that means good manufacturing product, म्हणजे एखादं फळ तोडल्यापासून ते मॅन्युफॅक्चर्ड होईपर्यंत जी सिक्युरिटी घेतली जाते that is GMP good manufacturing product, आणि हे आपल्याला WHO कडून सर्टिफिकेट भेटलेलं आहे. त्याच्यानंतर असेल स्विस क्वालिटी फॉर्म्युला, म्हणजे स्वित्झर्लंडच्या लोकांनी हा मॉलिक्युलर फॉर्म्युला तयार केलेला आहे, म्हणून ह्याला स्विस क्वालिटी फॉर्म्युला नाव डिझाईन केलेलं आहे. त्याच्यानंतर असेल 100% किशोरी, त्याच्यानंतर असेल FDA that means Foods and Drugs Administration of America, आपण ह्याला देखील आहेत ना पूर्णपणे सर्टिफाईड आहोत. सो भारतामध्ये असं एकमात्र प्रोडक्ट आहे ज्याच्यासाठी आहेत ना 11 number of international certificate certified आहेत. सो या गोष्टीसाठी आपण खूप प्राऊड मुवमेंट केलं पाहिजे.
त्यानंतर असेल हे आपले थंबनेल्स आहेत. तुम्ही आपल्या कंपनीच्या ऑफिशियल वेबसाईट गुगलवरती तुम्ही या सगळ्या गोष्टी बघू शकता. आपल्या कंपनीचे थंबनेल्स पदामध्ये जे सेंटरला तुम्हाला जे दिसतंय हे USFDA चं सर्टिफिकेट आहे, Foods and Drugs Administration of America. त्याच्यानंतर असेल मित्रांनो, याच्यामध्ये आहेत ना इन्ग्रेडियंट्स कुठले वापरलेले आहेत. आता मगाशी रिसेंटली आपण सुरुवातीला डिस्कस केलं बघा की आपल्या बॉडीमध्ये जर फ्री रॅडिकल्स मारून टाकायचे असतील तर आपल्या आहेत ना जास्त नंबर ऑफ प्रमाणामध्ये आहेत ना अँटीऑक्सिडंट घ्यावे लागतील. म्हणजे ऑक्सिडेशनचं अपोजिट असतं अँटीऑक्सिडंट. आता ऑक्सिडेशन हे म्हणजे काय करतं, आपल्या बॉडीमध्ये आहेत ना सडण्याची प्रक्रिया करतं आणि त्याला पूर्णपणे जर क्लिअर करायचं असेल त्या फ्री रॅडिकल्सला तर आता मित्रांनो अँटीऑक्सिडंट पाहिजे. पण आपण ज्या गोष्टी खातो त्याच्यामध्ये डेफिनेटली कुठलेही अँटीऑक्सिडंट नसतात, कारण आपण सफरचंद खातो, आपण कुठलेही मोसंबी खातो, संत्री खातो, आपण बनाना खातो, आपण भरपूर साऱ्या गोष्टी खातो ज्याच्यामध्ये अँटीऑक्सिडंटचं प्रमाण जास्त प्रमाणामध्ये नसतं. पण आपल्याकडे अशी गोष्ट आहे की ज्याच्यामध्ये आहेत ना सुपर अँटीऑक्सिडंट आहे, ज्याच्यामध्ये सर्वात महत्वाच्या तुम्ही दोन गोष्टी बघतायत, त्याच्यामध्ये मालूस डोमेस्टिका फायटोसेल्टेक TM आणि सोलार विटिस फायटोसेल्टेक TM हे डबल स्टेम सेल वापरलेले आहेत. आता याच्यामध्ये काय म्हटलेलं आहे बघा, मी ऑलरेडी तुम्हाला सांगितलं आहे, already as I told you की 80% हिथल्या सेल्स म्हणजे ह्या फळांच्या सेल्स आणि आपल्या बॉडीमधल्या सेल्स ह्या सिमिलर आहेत. म्हणजे vitamin C, A, high fibres, glucose आणि पोटॅशियम ह्याची जी जास्त प्रमाणामध्ये जी मात्रा आहे ही तुमच्या ग्रीन ऍपल मध्ये. म्हणून ज्या लोकांना व्हिटॅमिन सी ची कमतरता आहे, ज्या लोकांना व्हिटॅमिन ए ची कमतरता आहे, ज्या लोकांना हाय फायबरची कमतरता आहे, ग्लुकोजची कमतरता आहे, पोटॅशियमची कमतरता आहे, हे फक्त एकटं ग्रीन ऍपल आहेत ना भरून काढू शकतो. त्याच्यानंतर आहे मित्रांनो, that is solar vitis stem cells protect us from ultraviolet UV radiation. म्हणजे त्याच्यामध्ये व्हिटॅमिन ए ची कमतरता आहे, व्हिटॅमिन सी ची कमतरता आहे आणि व्हिटॅमिन ई ची कमतरता आहे. अशा लोकांच्या बॉडीमध्ये हे जर डबल स्टेम सेल जर गेलं तर त्यांच्या बॉडीमधले बरेचसे असे प्रॉब्लेम आहेत जे की पिंपल्स पासून गँग्रीन पर्यंत हे पूर्णपणे यातनं सोलार विटिस पूर्णपणे यातनं बरं करू शकतो. आमच्याकडे असे असे इव्हिडन्स आहेत ज्या ज्या लोकांचे डायबिटीज, ब्लड प्रेशर पूर्णपणे रिकव्हर झालेले आहेत. सो त्याच्यासोबत कॉम्बिनेशन म्हणून आपण त्यासोबत एक रोजिप एक्स्ट्रॅक्ट दिलेला आहे, ब्लॅक गोजी एक्स्ट्रॅक्ट दिलेला आहे, ॲरेसोला चेरी दिलेला आहे आणि बलबेरी एक्स्ट्रॅक्ट दिलेला आहे. आता हे जे इन्ग्रेडियंट्स आहेत, 6 इन्ग्रेडियंट्स, 6 अँटीऑक्सिडंट, हे भारतामध्ये तुम्हाला कुठेही भेटणार नाहीत. कारण मित्रांनो हे पूर्णपणे आता -35 डिग्री सेल्सिअस मध्ये अपार्ट फ्रॉम इंडिया कंट्रीमध्ये तयार झालेले आहेत. जे तुम्ही ग्रीन ऍपल स्क्रीनवरती बघताय हे ग्रीन ऍपल स्वित्झर्लंड मध्ये तयार झालेले आहे. जे सोलार विटिस आहे हे इंडियाच्या बाहेर तयार झालेलं आहे. जे रोजिप एक्स्ट्रॅक्ट आहे, ब्लॅक गोजी एक्स्ट्रॅक्ट आहे, ॲरेसोला चेरी आणि बलबेरी एक्स्ट्रॅक्ट हे सगळे सिंगापूर, मलेशिया, त्यानंतर US territory कंट्रीमध्ये तयार झालेले सगळे आहेत ना फूड्स आहेत, हे फ्रुट्स आहेत. आणि हे पूर्णपणे तुम्हाला कुठेही इंडिया कंट्रीमध्ये भेटणार नाही. आणि हे जर तुम्हाला कोणी सांगितलं की श्रीनगरमध्ये, जम्मू काश्मीरमध्ये आणि हिमाचल प्रदेशमध्ये भेटतात, तर त्या व्यक्तीला मला पर्सनली भेटवा, माझ्यासोबत तुम्ही मीटिंग करा, मी त्याला सांगू शकतो. त्याच्यानंतर असेल सर्वात महत्वाची गोष्ट की एक पॅकेट जे Phytowiz आहे हे कुठले कुठले आजार बरं करू शकतं. म्हणजे ह्या प्रोडक्टमध्ये ना टोटल 13 इन्ग्रेडियंट्स आहेत, 13 अँटीऑक्सिडंट आहेत, जे की तुमच्या बॉडीमध्ये आहेत ना एक अँटीऑक्सिडंट, एक इन्ग्रेडियंट कमसे कम 12 ते 13 आहेत ना आजार बरं करू शकतो.
सो बेसिकली ह्याच्यामध्ये आता जवळजवळ 135 ते 150 प्लस आजार आहेत, हे पूर्णपणे आहेत ना एका प्रोडक्टच्या थ्रू, एका Phytowiz थ्रू, एक मिरॅकल प्रोडक्टच्या थ्रू आहेत ना तुमच्या बॉडीमधले 150 आजार पूर्णपणे बरं करू शकतं. आता हे एक्झॅक्टली आपल्या बॉडीमध्ये फंक्शन कसं करतं, कार्य कसं करतं, वर्क कसं करतं? रिजनेटिंग the aged cells. म्हणजे बेसिकली आपण जर एक विचार केला, रिजनेट मतलब काय? बुडे को जवान. म्हणजे एखादा 60 वर्षाचा व्यक्ती आहे, त्याला चालायला आहेत ना प्रॉब्लेम होतोय, म्हणजे तो 500 मीटर जरी चालला, म्हणजे अर्धा किलोमीटर जरी चालला तरी त्याला आहेत ना दम लागतो. म्हणजे त्याच्या बॉडीमधल्या आहेत ना लंग्स जे सेल्स प्रोड्यूस करण्याचं जे काम आहे हे हळूहळू कमी होत चाललेलं आहे. म्हणजे त्याच्या सेल्स आहेत ना हे काय होत चालले आहेत, त्यांचं वय होत चाललेलं आहे. पण आपण जेव्हा हे Phytowiz घेणार तेव्हा त्याच्या सेल्स आहेत ना नवीन प्रमाणामध्ये आहेत ना बुडे को जवान म्हणजे काय नवीन तयार होणार. त्याच्यानंतर रिप्लिकेटिंग the good cells, म्हणजे त्याच्या बॉडीमध्ये, एखाद्या व्यक्तीच्या बॉडीमध्ये ज्या चांगल्या सेल्स आहेत ना त्याला मल्टिप्लिकेशन होत. त्याच्यानंतर असेल रिस्टोरिंग the sick cells, म्हणजे एखाद्या व्यक्तीच्या बॉडीमध्ये ज्या सिक सेल्स आहेत ना त्याला रिस्टोर करण्याचं काम आहेत ना आपलं Phytowiz करतं. त्याच्यानंतर असेल रिप्लेसिंग the dead cells. आता सर्वात महत्वाची गोष्ट आहे मित्रांनो, रिप्लेसिंग the dead cells म्हणजे आपल्या डोक्याच्या केसापासून पायाच्या नखापर्यंत प्रत्येक बॉडी पार्ट मध्ये आहेत ना सेल्स, आणि या सेल्सला आहेत ना रिप्लेस करण्याचं काम कोण करतं? आपलं Phytowiz करतं. त्याच्यानंतर आहे मित्रांनो रिपेअरिंग the damage sale. आता सर्वात महत्वाचा मुद्दा आहे, मोस्ट ऑफ the लोकांना आहेत ना मित्रांनो डायबिटीस असतो. डायबिटीस म्हणजे काय? तुमचे जे बीटा सेल्स आहेत ना हे काम करत नाही. म्हणजे बीटा सेल्स मध्ये जर ग्लुकोजचं फॉर्मेशन नाही झालं तर त्या व्यक्तीला आहेत ना बाहेरून इन्सुलिन घ्यावं लागतं. आणि मित्रांनो बाहेरून इन्सुलिन घेणं हे एवढ्या प्रमाणामध्ये घातक आहे की तुम्ही विचार करू शकत नाही. आणि कंटिन्युअसली आपण जर इन्सुलिन घेतलं तर वय वर्ष 5 पासून वय वर्ष 50-70 पर्यंत प्रत्येक व्यक्तीला इन्सुलिन घ्यावं लागतं. म्हणजे तुम्ही आता एक डिसीज आलाय बघा, ज्याला आपण म्हणतो की चाइल्ड डायबिटीस आहे, ज्याला जीव्हीआर असं म्हटलं जातं. त्याच्यानंतर लोकांना आहेत ना भरपूर साऱ्या लोकांना आहेत ना डायलिसिस करावं लागतं, म्हणजे त्यांची जी किडनी आहेत ना ते फेल होते. कारण की का, ॲलोपॅथीचं प्रमाण आपल्या बॉडीमध्ये वाढत चाललेलं आहे. मग ह्याला पूर्णपणे जर डॅमेज झालेली सेल्स आहेत हे तुमच्या गोळ्या औषध बरे करू शकतात का प्रामाणिकपणे जर विचार केला तर? म्हणजे आपल्याकडे एक अशी गोष्ट आहे जे की तुमचे डॅमेज झालेले सेल्स आहेत हे कायमस्वरूपी लॉंग टर्म साठी आहेत ना पूर्णपणे रिपेअर करू शकतात. त्याच्यानंतर लोकांना बघा ना आर्थरायटिस म्हणजे आपण ज्याला संधिवाती म्हणतो, जॉईंट पेन्स म्हणतो. आता संधिवाती कुठे होते? जेव्हा तुमच्या बॉडीमधल्यात ना आरबीसी कमी होतात, कार्टिलेजचं फॉर्मेशन कमी होतं. आता आरबीसी म्हणजे काय तर लाल पेशी. लाल पेशी जर कमी झाल्या तर लाल पेशींचं काम असतं तुमच्या बॉडीमध्ये ना ऑक्सिजन मेंटेन करण्याचं काम करतं. मग आरबीसी जर कमी झाल्या तर तुमच्या बॉडीमधले oxygen level by default down होणार आहे. आणि ऑक्सिजन लेवल जर डाऊन झाली तर लोकांना आहेत ना अस्थमा, त्यानंतर दमा, त्याच्यानंतर दम लागणे, एखादी एक स्ट्रेस चढून जरी गेलं तरी त्या लोकांना दम लागतो. बघा कोरोना सारखा एक आजार होता, 25 वर्षाच्या व्यक्तीला कोरोना जरी झाला होऊन गेला असेल तरी त्यांनी एक 10 पायऱ्या चढल्या तरी त्या व्यक्तीला दम लागतो. का? कारण त्याच्या बॉडीमध्ये कोरोना ऍज it is आहे, त्याला जो दम लागण्याची जी प्रोसेस आहे ही कंटिन्यू पुढे लॉंग टर्म साठी होणार आहे.
म्हणजे आपण जर ही गोष्ट घेतली तर त्याचे जे डॅमेज झालेले सेल्स आहेत हे पूर्णपणे कॉन्क्रीट सोल्युशन, त्यांच्या बॉडीमधले जे सेल्स आहेत ते पूर्णपणे रिपेअर करण्याचं काम आपलं Phytowiz करू शकतो. त्याच्यानंतर असेल cleanness the cells and blood, म्हणजे ज्या लोकांना डायलिसिस डॉक्टरांनी 3 ते 4 महिन्याच्या नंतर करायला सांगितलेलं आहे, अशा लोकांनी जर ही गोष्ट घेतली तर मित्रांनो त्याला भविष्यात डायलिसिस करायला लागणार नाही, हे मी तुम्हाला पर्सनल गॅरंटी देऊ शकतो. सो असे 6R principal वरती काम करतं आपलं हे Phytowiz. त्याच्यानंतर असेल मित्रांनो हे how to use, हे एक्झॅक्टली घ्यायचं कसं आहे. आता सर्वात महत्वाची गोष्ट आहे, तुम्हाला इथे सबलिंग्वल ग्लँड दिसत आहे, म्हणजे तुमच्या जिभेच्या खाली आहेत ना दोन ग्रंथी असतात, जे तुमच्या डायरेक्टली एक हृदयाला कनेक्टेड असतात आणि एक ब्रेनला कनेक्टेड असतात. आता सर्वात महत्वाची गोष्ट आहे, आपले जे हृदय आहे हे फक्त एवढंच असतं, हाताच्या मुठी एवढं असतं, ओनली 12 सेंटीमीटर्स, म्हणजे 12 सेंटीमीटर्सचं आपल्यातनं हृदय असतं. आणि या हृदयाचं काम काय असतं आपल्या शरीरामध्ये मित्रांनो, हे तुम्हाला माहिती असेल किंवा माहिती नसेल, I don't know, पण बेसिकली आपलं हृदय एका दिवसभरामध्ये 60,000 किलोमीटर रक्त पुरवठा करण्याचं काम करतं. 60,000 किलोमीटर म्हणजे काय, एकदा आपल्या पृथ्वीला एकदा चक्कर मारून येणं. आणि एवढ्या हृदयाचं काम असतं की आपल्या बॉडीमध्ये 60,000 किलोमीटर आहेत रक्त पुरवठा करण्याचं काम करायचं असतं. म्हणजे तुमच्या डोक्याच्या केसापासून पायाच्या नखापर्यंत रक्त पुरवठा करण्याचं काम आहे ना हृदयाचं असतं. म्हणून हे काय करतं, तुमच्या बॉडीमध्ये सबलिंग्वल ग्लँड्स मध्ये जेव्हा हे आपलं Phytowiz जातं, याची इन्ग्रेडियंट्स जेव्हा जातात तेव्हा हे विदिन 15 to 20 minutes मध्ये तुमच्या डायरेक्टली रक्तामध्ये इन्फ्यूज होतात. आणि आपण ज्या गोळ्या औषधं खातो मित्रांनो, हे रक्तामध्ये जात नाहीत, त्यासाठी 1 तास वेळ लागतो तुमची गोळी विरघळण्यासाठी. पण डायरेक्टली आपण जेव्हा हे जिभेच्या खाली ठेवतो तेव्हा डायरेक्टली तुमच्या हृदयामध्ये जातो आणि हृदयामध्ये गेल्याच्या नंतर तुमच्या ब्लड मध्ये सर्क्युलेट व्हायला चालू होतं. आणि एकदा ब्लड मध्ये ही गोष्ट सर्क्युलेट व्हायला चालू झाली तर पहिल्या 25 ते 30 मिनिटांमध्ये तुमच्या बॉडीमध्ये रॅपिडली ऍक्शन व्हायला चालू होतं, कारण की तुमच्या यातनं हे सलायवामध्ये जातं, तुमच्या लाळेमध्ये जातं. आणि बेसिकली हे वय वर्ष 3 पासून वय वर्ष 12 पर्यंत आपण अर्ध सॅचेट घेऊ शकतो. वय वर्ष 13 पासून 100 पर्यंत एक पूर्ण सॅचेट घ्यायचे. त्याच्यानंतर ही गोष्ट सगळ्या गोष्टी तुम्हाला आहेत ना अनुशापोटी करायच्या, अर्ली मॉर्निंग एम्प्टी स्टमक म्हणजे रिकाम्या पोटी करायचं. आणि ही गोष्ट घेतल्याच्या नंतर तुम्हाला पुढचे 2-3 मिनिटं थांबायचे, ते तुमच्या लाळेमध्ये विरघळून द्यायचे. आणि विरघळल्याच्या नंतर आता तुम्हाला कमसे कम 1.5 ते 2 ग्लास आहेत ना पाणी प्यायचे आणि पुढचे 1 तास तुम्हाला काहीच खायचं नाही. आता बघा, खूप सारे वयस्कर लोक असतात, त्यांना उठल्या उठल्या आहेत ना पहिले आहेत ना तंबाखू लावायची सवय असते, काही लोकांना मशेरी घासायची सवय असते, काही लोक रात्रीच ब्रश करून झोपतात आणि सकाळी आहेत ना उठल्यानंतर चहा आणि कॉफी घेतात. बिलकुल तुम्हाला असं करायचं नाहीये. सकाळी तुम्हाला ब्रश करायचं नाहीये, तुम्हाला कुठली मशेरी लावायची नाही, कुठली तंबाखू लावायची नाहीये. तुम्हाला उठल्याच्या नंतर तुम्हाला बेडवरती पहिला तुमचा ब्रेकफास्ट आपल्या Phytowiz असणार. सो नेक्स्ट 1 आवर तुम्हाला काही घ्यायचं नाहीये. आणि सर्वात महत्वाची कंडिशन अशी, याच्यासाठी प्रिकॉशन तुम्हाला अशी घ्यायची, बघा पाणी हे जीवन आहे. आपल्या बॉडीमध्ये 70% पाणी आहे आणि एन्व्हायरमेंटमध्ये, निसर्गामध्ये देखील आहेत ना, युनिव्हर्समध्ये देखील आहेत ना 70% पाणी.
म्हणून ह्या गोष्टीसाठी चांगला रिझल्ट येण्यासाठी, लवकर रिझल्ट येण्यासाठी तुम्हाला तुमच्या बॉडीमध्ये कमसे कम 3.5 ते 4 लिटर आहेत ना पाणी प्यायचे एका दिवसभरामध्ये फॉर बेटर रिझल्ट. आणि बेसिकली आपण सर्वात महत्वाची गोष्ट आहे की कुठल्या कुठल्या बेनिफिट्स आपल्या ह्याच्या थ्रू घेऊ शकतात. Boost immune system in the body, तुमच्या बॉडीमध्ये आहेत ना इम्युन सिस्टीम वाढवण्याचं काम करतं. त्याच्यानंतर आहे बेटर हार्ट हेल्थ, तुमचं हार्टचं हेल्थ वाढवतं. न्यूट्रलाइज the free radicals, आता लोकांच्या बॉडीमध्ये आहेत ना फ्री रॅडिकल्स भयंकर प्रमाणामध्ये आहेत आणि आपली जी बॉडीमध्ये आहेत ना तीन पार्ट मध्ये आहेत ना डिवाइड केलेली आहेत. तुमची जी ही मानेपर्यंत जी बॉडी आहेत ना that is pure alkaline आहे. तुमची जी मानेपासून जी तुमच्या कमरेपर्यंत जी बॉडी आहेत ना ही ऍसिडिक, आणि त्याच्यानंतर जी खालची बॉडी आहेत ना ही पूर्णपणे आहेत ना मित्रांनो न्यूट्रल. पण बेसिकली आपण जर एक विचार केला तर आपण आपल्या बॉडीमध्ये जर फ्री रॅडिकल्स न्यूट्रलाइज करायचे असतील तर आपल्याकडे हे एकमात्र सोल्युशन आहे जे की तुमच्या आहेत ना बॉडीमध्ये फ्री रॅडिकल्स न्यूट्रलाइज करू शकतात, ते म्हणजे Phytowiz. त्याच्यानंतर असेल बेटर ब्लड सर्क्युलेशन, तुमचं ब्लड सर्क्युलेशन चांगल्या प्रमाणामध्ये होऊ शकतं. त्याच्यानंतर आहे मित्रांनो एड्स इन वेट लॉस, म्हणजे तुमचं जे वेट आहे हे लॉस करण्यासाठी हे मदत करू शकतं. त्याच्यानंतर आहे protect longevity of skin stem cells, म्हणजे तुमच्या ज्या स्किनच्या स्टेम सेल्स आहेत याची लॉंगेटिव्हिटी, म्हणजे आपण म्हणतो ना की आपल्या माझ्या स्किनला रॅशेस पडले, माझे स्किन आहेत ना काळी पडलेली आहे, स्किनचं लाईफ संपलेलं आहे, हे वाढवण्याचं काम आहेत ना आपलं Phytowiz करू शकतो. त्याच्यानंतर असेल बेटर हार्ट हेल्थ, त्यांच्यावर असेल aids in constipation and digestion, help with digestive upset, improve cellular health आणि protect epidermal skin stem cells against UV rays. So असे भरपूर सारे असे बेनिफिट्स आहेत जे की तुमच्या प्रत्येक आजारावरती आहेत ना पूर्णपणे आहेत ना काम करू शकतात. आता सर्वात महत्वाची गोष्ट आहे, सो हे तुमचे असे भरपूर सारे असे बेनिफिट्स आहेत हे तुमच्यापणे पूर्णपणे आहेत ना क्युअर होऊ शकतात. सो सर्वात महत्वाची गोष्ट आहे आपल्याकडे ऑथोराइज डिस्ट्रीब्युटर, तुमच्याकडे जर ही गोष्ट तुमच्या घरापर्यंत जर पाहिजे असतील तर हा जो नंबर दिलाय त्याच्यावर तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता आणि तुमच्या घरापर्यंत ही गोष्ट पोहोचू शकते. So thank you so much, तुम्ही मला चांगल्या प्रकारे कोऑपरेट केलं. सो बेसिकली आपण ही गोष्ट तुमच्या घरापर्यंत कशी येऊ शकते, सो हा जो कॉन्टॅक्ट नंबर तुमच्याकडे दिलेला आहे आणि तुमचे तुमचे आजार पूर्णपणे बरे होऊ शकतात. सो तुम्ही जास्त वेळ न घालवता पर्सनली या नंबरवरती कॉन्टॅक्ट करा आणि आजच हे प्रोडक्ट घरापर्यंत कसं येऊ शकतं तुमची ऑर्डर बुक करा.